नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताईंसाठी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. तो सर्वच्या सर्व जी आर आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील स्वमालकीच्या इमारतीतील अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपली एकात्मिक बाल विकास सेवा योजनामधील स्वमालकीच्या इमारतीतील जे काही अंगणवाडी केंद्रे आहेत त्यामध्ये सौर ऊर्जा संच उपलब्ध करून देण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की ए बावी दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे सत्त्याण्णव ऑब्लिक का सहा असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर शासन निर्णय जाणून घेऊयात. शासन निर्णय पाहण्या अगोदर सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना. एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत राज्यात एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये वीज सुविधा उपलब्ध नसलेल्या राज्यातील सुमारे सदोतीस हजार अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देण्यात येणार आहे अशी घोषणा करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील स्वमालकीच्या ज्या अंगणवाडी केंद्रांना वीज सुविधा उपलब्ध नाही अशा अंगणवाडी केंद्रांना पोषणविरहित ऑफ ग्रीड सौर ऊर्जा संच उपलब्ध करून देण्याची योजना सुरू करण्यास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने या संदर्भातील आदेश निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत स्वमालकीच्या इमारतीमधील ज्या अंगणवाडी केंद्रांना वीज सुविधा उपलब्ध नाही अशा अंगणवाडी केंद्रांना एक किलो वॅट क्षमतेचे पोषणविरहित ऑफ ग्रीड सौर ऊर्जा संच उपलब्ध करून देण्याची योजना सुरू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले एकात्मिक बालविकास सेवा योजना आहे या अंतर्गत जे काही स्वमालकीच्या इमारतीमधील ज्या काही अंगणवाडी केंद्रे आहेत त्या त्यांना वीज सुविधा उपलब्ध नाही अशा अंगणवाड्यांना एक किलो वॅट क्षमतेचे पोषणविरहित सौर ऊर्जा संच उपलब्ध करून देण्यासाठी हा शासन निर्णय आला आहे मित्रांनो. त्यानुसार राज्यातील अंगणवाडी केंद्रांपैकी सद्यस्थितीत वीज सुविधा उपलब्ध नसलेल्या सुमारे छत्तीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर स्वमालकीच्या इमारतीमधील अंगणवाडी केंद्रांना एक किलो वॅट क्षमतेचे पोषणविरहित सौर ऊर्जा संच कालबद्ध कार्यक्रम आखून टप्प्याटप्प्याने उपलब्ध करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे स्वमालकीच्या इमारती नसलेल्या अंगणवाडी केंद्रांना जशा जशा स्वमालकीच्या इमारती उपलब्ध होतील त्याचप्रमाणे अशा अंगणवाडी केंद्रांना देखील एक किलो वॅट क्षमतेचे ऑफ ग्रीड सौर ऊर्जा संच उपलब्ध करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, तुमच्याही लक्षात आले असेल की ज्या अंगणवाड्या स्वमालकीच्या नाही पण नंतरून ज्या काही स्वमालकीच्या होतील त्यांनाही टप्प्याटप्प्याने एक किलो वॅट क्षमतेचे ऑफ ग्रीड सौर ऊर्जा संच उपलब्ध करून देण्यात येण्यासाठी मान्यताही देण्यात आलेली आहे या शासन निर्णयाद्वारे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर योजनेअंतर्गत प्रति अंगणवाडीकरिता एक किलो वॅट क्षमतेचे ऑफ ग्रीड पोषणविरहित सौर ऊर्जा संच बॅटरीसह बसविण्याकरिता खालीलप्रमाणे खर्चास मान्यता देण्यात येत आहे. पाहूयात नेमकी कुठल्या प्रकारे मान्यताही देण्यात येत आहे. यामध्ये सर्वात प्रथम जी काही बाब आहे ती म्हणजे की ऑफ ग्रीड सौर संच जी एस टीसह यासाठी जो काही अंदाजित रक्कम जी काही आहे यासाठीची ती म्हणजे की एक लाख प्र पस्तीस हजार तीनशे शेहेचाळीस एवढी आहे. त्यानंतर स्ट्रक्चर उभे करणे यासाठी जी काही एकूण रक्कम आहे अंदाजित ती म्हणजे की चौदा हजार रुपये आणि फाउंडेशन यासाठी जी काही एकूण अंदाजित रक्कम आहे ती म्हणजे की तीन हजार रुपये अशी आहे. आणि ही सर्व मिळून जी काही एकूण रक्कम होणार आहे ती म्हणजे की एक लाख बावन्न हजार तीनशे शेहेचाळीस अशी ही होणार आहे. म्हणजेच प्रति अंगणवाडीसाठी अंदाजित जो काही खर्च येणार आहे हा सर्व मिळून तो म्हणजे की एक लाख बावन्न हजार तीनशे शेहेचाळीस असा हा येणार आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी केंद्रांना सदर पोषण विरहित स्वरूपाचे सौर ऊर्जा संच महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा एम ई डी ए म्हणजेच मेडा मार्फत अथवा विभाग स्तरावर निविदा प्रक्रिया राबवून उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने निर्णय घेण्याकरिता तसेच या संदर्भातील अंमलबजावणीची सविस्तर कार्यपद्धती निश्चित करण्याकरिता माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. नेमकी पाहूयात मित्रांनो, या समितीमध्ये कोण कोण असणार आहेत.
चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये डाव्या डावीकडे पदनाम दिले आहेत आणि उजवीकडे समितीवरील पदनाम दिले आहे. यामध्ये सर्वात पहिले जे काही आहे ते म्हणजे की माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग याचे अध्यक्ष या ठिकाणी असणार आहेत समितीचे. त्यानंतर अपर मुख्य सचिव ऊर्जा उद्योग ऊर्जा व कामगार विभाग मंत्रालय मुंबई हे या ठिकाणी सदस्य असणार आहेत. त्यानंतर प्रधान सचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग मंत्रालय मुंबई हेही या ठिकाणी सदस्य असणार आहे. यानंतर सचिव महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई हे पण या ठिकाणी सदस्य असणार आहे. यानंतर महासंचालक महाऊर्जा मेडा हेही या ठिकाणी समितीवर सदस्य म्हणून कार्यरत असणार आहे. त्यानंतर ऊर्जा क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती हेही या ठिकाणी सदस्य म्हणून कार्यरत असणार आहे. त्यानंतर शेवटचे जे काही आहे सातव्या क्रमांकाचे ते म्हणजे की आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे या ठिकाणी सदस्य सचिव म्हणून कार्यरत असणार आहे. अशी ही एकूण सात जणांची समिती असणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर समितीने अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा मेडा मार्फत अथवा विभाग स्तरावरून निविदा प्रक्रिया राबवून उपलब्ध करून देण्याबाबत निर्णय घ्यावा. सदर निर्णयाच्या अनुषंगाने समितीने कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात यावा. सदर योजनेच्या अंमलबजावणी बजावणी संदर्भातील सविस्तर कार्यपद्धती समितीने विहित करावी. यामध्ये चौथा जो काही मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे की सदर समितीस योजनेच्या अंमलबजावणीमध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्यात येईल. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना ऑफ ग्रीड सौर ऊर्जा संच उपलब्ध करून देण्याकरिता येणाऱ्या रुपये पाचशे चौसष्ट कोटी इतक्या अंदाजित खर्चास तसेच विहित कालावधीनंतर आवश्यकतेनुसार सौर ऊर्जा संचाची बॅटरी बदलण्याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर योजनेकरिता नवीन लेखाशीर्ष कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात येत असून सदर योजनेसाठी येणारा खर्च हा लेखाशीर्षाखाली तरतूद विहित पद्धतीने अर्थसंकल्पित करून भागविण्यात यावा. तर सौर संचाच्या इतर देखभाल दुरुस्ती या बाबीचा खर्च संबंधित पुरवठादाराकडून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय हा माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत बैठकीत देण्यात आलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य नऊ एकोणावीस अकरा अडोतीस अठ्ठावन्न एकोणपन्नास तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाची जी काही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तर काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन जी आर शासन निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.